नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपल्याला प्रियाचा पर्दाफाश होताना दिसणार आहे. मित्रांनो, त्यामुळे प्रेक्षक आता मात्र खूप खुश झालेले आहेत. मित्रांनो, घरातले सर्व बोलतात आज मेनू काय आहे? प्रताप बोलतो जिरा राईस, बुंदी रायता, पनीर कढई आणि तेवढ्यात सायली बोलते बाबा खीर खीर. आणि बाबा अश्विन भाऊजींना कोथिंबीर वडी सुद्धा खूप आवडते. सायली तसेच घरातले सर्वच प्रियाला इतका स्वयंपाकाचा मेनू सांगतात की प्रिया घाबरून जाते. सायली मुद्दाम प्रियाला चिडवत बोलते बाय प्रिया सी you. त्यानंतर इकडे अर्जुन सायलीला बोलतो बायको तू तन्वीची मस्त बँड वाजवलीस बरं का. सायली बोलते शेवटी बायको कुणाची आहे, काट्यानेच काटा कसा काढायचा ना हे मी तुमच्याकडनं शिकले आहे. त्यानंतर इकडे प्रिया किचनमध्ये जाते आणि स्वयंपाक बनवायला सुरुवात करते. प्रियाला स्वयंपाकातलं काहीच येत नसतं, त्यामुळे प्रियाच्या हातातून सतत काही ना काही सांडत असतं. तिची सगळी मज्जा घरातले सर्वजण पाहत असतात. ते येणाऱ्या भागात स्वयंपाकातलं प्रियाला काहीच येत नाही हे सर्वांना समजणार आहे आणि प्रियाची आता सायली असंच हळूहळू बारा वाजवणार आहे. तेव्हा प्रियाची मज्जा मालिकेत काय रंग आणणार आणि सायली अजून कशी प्रियाची मज्जा घेणार हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका. धन्यवाद.